जर इंट्रो बघितला असेल, जर त्याच्या मागची जर तुम्हाला खरी स्टोरी सांगितली ना तर तुम्ही नक्की हसाल. तर रात्री आम्ही 8 ते 9च्या सुमारास बसमध्ये बसलेलो. त्याच्यानंतर आम्ही इथून असं बसमधनं निघालो. काही लोक लेट येत होती असं बघायला गेलं तर, त्यामुळे खूप लेट पोचलो आम्ही. पोचायच्या आधी आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलेला. आम्हाला तिथे 12 ते 1 वाजलेला. तिथे maharashtraमध्ये ट्रॅक प्लॅन करतात त्यांच्यासोबत आम्ही गेलेलो. पण त्याचं नाव आहे मंचाला. मला खरंच एक्सपिरियन्स असा स्वतःहून मनापासून द्यायचा आहे त्यांना की खरंच खूप बॅड एक्सपिरियन्स होता आम्हाला त्यांच्यासोबत, कारण की सर्वच गोष्टीमध्ये खूप लेट होते ती लोक. केतन वगैरे बघत असाल, केतनचे फ्रेंड्स वगैरे होते, ते सुरतवरून आलेले आणि ते लास्ट देवकुंडच्या देखील ट्रिपला होते. तर या स्टोरीमध्ये ट्विस्ट असा आहे, 11:50ची त्यांची दादरवरून ट्रेन होती आणि त्यांना दादरला त्याच्या आधी 15 ते 20 मिनिटं आधी पोहोचायचं होतं, पण आम्ही पोहोचू नाही शकलो, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता कळेलच. 7:10 झाले आहेत. हे इंट्रोडक्शन द्यायच्या आधी आम्ही नाश्ता केलेला आणि नाश्ता देखील आम्ही लेट केलेला. सर्व नाश्ता करून गेल्यानंतर थोडं काय राहिलं होतं ते आम्ही खात होतो, थंड झालेले पोहे. आणि त्याच्यानंतर 8ला आम्ही स्टार्ट केलं आमचं गिर्यारोहण. ज्या मॅडम तुम्ही इंट्रोमध्ये बघत असाल मध्ये, मला त्यांचं नाव नाही रिव्हील करायचं आहे, पण त्यांचं इन्स्टा पेज हे खूप फेमस आहे आणि खूप चांगले फॉलोअर्स देखील त्यांना आहेत. व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहे रतनगडला. रतनगडला जाण्याआधी तुम्हाला हा जो प्रवास आहे तो एकदा थोडक्यात असा सांगणार आहे फटाफट. आणि या गिर्यारोहणची सुरुवात आम्ही सामर्थ, आता मला माहिती नाही ह्याचं प्रनाऊन्स कसं करतात, सामर्थ गावातून या गिर्यारोहणची आम्ही सुरुवात केलेली सकाळी. त्याच्यानंतर आम्ही इथे थोडंसं फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर नाश्ता आणि त्याच्यानंतर इंट्रोडक्शन होतं. जर तुम्ही इथे बघत असाल वातावरण, आई ग, एकदम जुलै जून महिन्याचं असं वातावरण वाटत होतं. ऑक्टोबर महिन्यातलं वातावरण आहे, पण असं वाटतं की आम्ही जून जुलैच्या महिन्यामध्ये गेलेलो आहे, कारण की ढगाळ असं वातावरण झालेलं तिथलं.
यस I know, सबको पता चला। गैप, ज़्यादा गैप नहीं रखना है, एक के पीछे एक फटाफट। यहाँ पे रुकना नहीं है, कुछ व्यू नहीं है, ऊपर जाके बेस्ट व्यू मिलेगा, क्लाउड फॉर्मेशन मिल रहा है, प्लस क्लाउड ये मिल रहा है चादर। ओके, तो आज परफेक्ट व्यू है।
फुटेज खाने आ रहा है क्या?
मैं भी 2 साल आ रहा हूँ कंटिन्यू, इतना अच्छा व्यू नहीं मिल रहा है। तो आप रुकोगे, टाइम पास करोगे तो कुछ फायदा नहीं है। फोटो आते वक्त जितना टाइम पास करना है आप कर सकते हो। ओके, और ट्रेल्स पे कचरा नहीं करना है। वहाँ पे गाइड ये रहता है सिक्योरिटी।
नयनरम्य दृश्य आहे आणि रतनगडची ही trekking आणि काही जागी उंच आणि घसरती वाट आहेत. आणि जर तुम्ही रतनगडला जाण्याचा प्लॅन करत असाल तर सर्वात उत्तम महिना म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिना आहे. या महिन्यामध्ये तापमान थंड असं असतं, कारण की ऑक्टोबर ते फेब्रुवारी महिन्यामध्ये इथे जी फुलं येतात ती 7 वर्षाने येतात आणि ती बघायला आम्ही गेलेलो, पण काही ठिकाणी ती फुलंच नव्हती, काही ठिकाणी ती फुलं होती पण खूप कमी होती. आणि तिथल्या गावकऱ्यांचा एक रूल होता की तिथली फुलं तोडायची नाही, कारण की ती खूप इम्पॉर्टंट होती त्यांच्यासाठी, कारण की ते 7 वर्षानंतर ती फुलं उमलतात आणि ते आम्हाला बोलले होते तोडू नका, जर तोडलात तर तुम्हाला फाईन भरावी लागेल. तर केतन, कसं वाटतंय तुला
काय
माझ्या या ब्लॉगमध्ये येऊन?
लय भारी. मी आता फिलहाल व्हिडिओ घेतोय.
ओके, तर इथे असे आमचे
व्हिडिओग्राफर ओ, कौन सा थिएटर में रिलीज होगा? चलो जरा आगे. कितने आदमी लोग खोला है.
खोळंब आहे, इथे असे भात लावलेला आहे. काय लबाड,
चापू चापू
चापू चापूने मला घाण केलेलं आहे. ओ ओ काय काय आलं?
जास्त एकदम डार्क डार्क दिसतो त्याच्यात.
हा हे बघ, हाय
बघ इकडे, हा बघ,
कर तू घाण, कर तू घाण.
तुम्हाला बघू.
इथे बस, बसा इथे.
बस बस खाली खाली बस बस.
पर कुत्र्याचं छोटंसं पिल्लू आहे आणि आम्ही सगळे त्याला घेऊन त्रास देतोय.
बहुत शॉट लिया है मैं.
बहुत सारा ऑकवर्ड.
हे सगळे एन्जॉय करतायत.
7 वर्षांनी मेल आलेली ना, फुलं आलेत.
हा
बरं झाले.
चला आता फुलं बघ.
तुला माहिती तू हे करू शकतो अभिषेक, उसको बोलते.
सबके सब क्रिएटर बनना चाहते हैं और सबके सब यूट्यूब का धंधा चौपट करना चाहते हैं.
यूट्यूब रिजेक्ट कर देगा थोड़े टाइम में, नहीं चाहिए,
हाँ नहीं चाहिए ऐसे क्रिएटर. कभी कभार उठ के आते हैं, डालते हैं और एक्सप्रेशन हार.
चले जाते गायब हो जाते।
हाँ इतना हिला के लेके जाए कि उनकी एनर्जी वेस्ट कर.
अरे तुम्हारे आधे छूट गए पीछे, उनका क्या?
छोड़ ना,
नाही, मला नाही माहिती भेंडी, उगाच काहीतरी चुकीचं बोलायचो.
हे कायरवीचे फुलं आहे.
काय रवी, जा ना बाई, इथेच मार खाणार तू.
रैपर डाले चॉकलेट.
पॉकेट में डाल ले.
भाई मारामारी हो रही है यहाँ पे, मारामारी, लफड़ा भाई, लफड़ा भाई, लफड़ा
काय काम?
क्योंकि जितने भी ब्लॉग में मैं बता रही हूँ ना कि रैपर नहीं डालना, ऐसे जगह पे कोई उठा नहीं पाता है.
हो रहा है भाई.
ये न्यू ब्लॉगर आते हैं ना और ऐसे गंदगी फैल देते हैं.
अरे वो मेरा कचरा है ही नहीं.
ओ my God.
हमने ये खाया ही नहीं,
सपोर्ट भी रहा.
और
हमने ये खाया नहीं, हमने खाया था हैप्पी डन.
हमने खाया था हैप्पी डेट है.
वो यहाँ पे रैप नहीं दिख रहा है, नहीं दिख रहा है.
कहीं दिख रहा है?
चलो भाई
चलो भाई, भाई मुंह पे भी हैप्पी डेट, मुंह में हैप्पी डेट देख.
देखो, हाँ हाँ,
<laughs>
ये भी डाल देना.
सब जाएगा यार, कुछ भी नहीं है ब्लॉग में.
कबीर सिंह, लेडी कबीर सिंह.
कुछ तो बोलो.
चश्मा निकाल ऐसे करके.
सो ये प्रणाली है और ये उसकी बड़ी सिस्टर कृपाली.
हेलो. कृपाली है.
ओके, कृपाली है, प्रणाली.
ये ऑगी है और ये कॉकरोच है.
इंग्लिश से हिंदी में आ गई वो.
सूरज, सूरज निकला हुआ देखो सूरज.
फालतू जोक पे हंसते हो लोग.
तुम भी तो हंस रहे हो अभी देखो.
क्रिंज है, हंसना पड़ता है.
मेरा ब्लॉग मत ले भाई.
कम ऑन केतन, प्रणाली जल्दी.
चष्मा दे उसका.
हटना हटना.
अरे इथे इथे तिथे भाई तिथे बघ, तिथे तिथे.
ओहो चलो पास हो गया ये तो.
नाही नाही,
चढ़ाई मैंने बहुत की.
प्रणाली, कम ऑन प्रणाली.
दादू, इथे माझे हात खवायला तिथे हात खव.
इथे इथे पुढे पुढे, आगे आगे.
हाथ पकड़ लेना उसका.
इधर.
नहीं, हाथ नहीं पकड़ना है.
हाथ पकड़ दीजिए अभिषेक, हाथ पकड़ दीजिए.
नहीं.
नहीं नहीं, हाथ नहीं पकड़ना.
यही यही थी. कौन आई थी?
ओहो चलो पार किया ये तो.
कुछ नहीं रे,
भारी भारी मजा येते.
कृपाली आएगी इसमें से.
हाँ, बस मैं वही सोच रहा हूँ.
उसको बोलना सेकंड रूट से आना करके, ये रूट रिस्की है.
हाइट नहीं.
चाहिए ना ट्रिक भाई, थोड़ा तो चाहिए.
हाँ ऐसे ऐसे एक्सपीरियंस चाहिए. हाँ एक्चुअली कि मजा आए.
ऐसा लगा
गोइंग मन चला मन चला और तेरी ओर.
किधर है?
टेढ़ी और
काय म्हणतोस?
क्लाउड फॉर्मेशन होने वाला था ऊपर, वो बंद हो गया अभी.
पर हाँ, और ये परफेक्ट टाइम नहीं है वो होने का.
हिंदी नाही मराठी.
परफेक्ट टाइम नाही आहे होण्याचा. हा परफेक्ट टाइम नाही आहे होण्याचा,
येण्याचा.
येण्याचा. जे मी पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हणलं आहे की लेट आहे आम्ही गिर्यारोहणमध्ये. थोडा पॅच तो ना दगडी, तो थोडासा अवघड आहे. शिड्या आहेत ना ह्या तुम्ही ज्या बघत आहेत त्या फॉर सेफ्टी मौसूमसाठी आहेत, पावसाळ्यासाठी.
ए शिड्यावरून चढायचं आहे केतन, शिड्यावरून चढायचं आहे, कुठून चढतोय
पावसाळ्यासाठीच आहेत फक्त. उन्हाळ्यात तुम्ही चढू शकता. पावसाळ्यापुरती तुम्हाला पाणी येतं ना इथून जास्त, तर पकडून चढायसाठी आहे. बाकी एवढं काय नाही आहे, हे रिस्की.
केतन?
व्यूअर को फालतू एडवाइस दे रहा है कि यहाँ से भौंक के जाओ और मैं वीडियो निकालता हूँ. कैसे लोग हैं यार, इतने महान लोग कहाँ से मिलते हैं मेरे को ही, सबके सब महान.
ए
वाह, बट गरीब, बड़ी गरीब गंदी लग रही हूँ, पर क्यूट लग रही हूँ.
ए भेंडी
See full and I am beautiful. Wow, चलो चलो, अभी आगे जाते हैं. आ जाओ, दिखाती हूँ और क्या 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 मजे की हम लोग ने वो. तर गिर्यारोहण हे 6 किलोमीटरचा प्रवास आहे. 6 किलोमीटर जायचा हा वन वे आहे आणि रिटर्न येण्याचा हा 6 किलोमीटर, म्हणजे एकूण 12 किलोमीटर असे हे अंतर आहे. वर पोचायला 3 तास लागतात साधारणतः, कारण की मध्ये थोडा थोडासा ब्रेक घेत जात असाल तर मग मे बी 4 होईल, कारण की तुम्ही जसं चढत जाल आधी तुम्हाला नागमोडे वाटा येईल, नंतर थोडीशी चढण असेल त्याच्यामध्येच, आणि त्याच्यानंतर थोडंसं वरती पोचल्यानंतर म्हणजे मिडलमध्ये हां जर तुम्ही पोचलात तर तिथे असा पठार आहे, म्हणजे खूप सपाट अशी जमीन आहे आणि त्याच्यानंतर दुसरं अशी एक चढण आहे, सोपी आहे. आणि जर तुम्ही बघत असाल फुलं, वाव, वातावरण तर काय भारी आहे इथलं. आणि आम्ही 5:30ला खाली आलो सर्वे, ती देखील आली आमच्यासोबत. आम्ही एक लीडर होता त्याच्यासोबत होतो आणि नाहीतर मग आम्हीच आमचा वेगळा एक ग्रुप होता आणि आम्ही जात होतो वगैरे वरती. 5:30 ते 6:30 पर्यंत तिने कुठे टाइम घालवला मला नाही माहिती, कारण की आम्ही बरोबर 5:30ला आमचं जेवण वगैरे झालेलं आणि आम्ही बसमध्ये बसलेलो. ती 5:30 ते 6:30च्या दरम्यान बसमध्ये आलेली नव्हती आणि बाहेर आम्हाला कळलं ते फोटो वगैरे काढत होते. त्याच्यानंतर आमचं तिचं आणि थोडासा आमचं तू तुम्ही झालं त्याच्यामध्ये. एक तर मला मान्य आहे की आम्ही चुकी केली की आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं, ठीक आहे, की आमची 11:50ची ट्रेन आहे करून. तुम्हाला माहिती आहे गिर्यारोहणला जाण्याच्या आधी आपल्याला एक शेड्यूल देतात, पूर्ण असा PDF असतो, त्या PDF मध्ये डिटेल्स दिलेले असतात, काय कॅरी करायचं वगैरे किंवा टायमिंग किती वाजता कधी काय वगैरे सगळं दिलेलं असतं. टाइम एक शेड्यूल असतो, त्या शेड्यूलच्या हिशोबाने ती लोक पिकअप अँड ड्रॉप वगैरे करतात. ती लोक एक पर्टिक्युलर असा टाइम दिलेला. त्यासाठी केतनने थोडीशी लेट केलेली ट्रेन बुक, कारण की त्याला असं वाटलं की मे बी कुठे ट्रॅफिक लागलं तर आपण एक तास आधी जाऊन बसू. तिला विचारलं की आम्ही लेट का तुला झाला वगैरे किंवा आता गाडी निघू शकते का वगैरे, तर ती बोलली की नाही, अजून एक 15-20 मिनिटं थांबणार करून गाडी. तर रिझन विचारल्यानंतर आम्हाला एक रिझन भेटलं, क्लिअर असं नाही आम्हाला तिने सांगितलेलं, पण ती बोलली की कोणाचा तरी पाय दुखत होता आणि कोणतरी जेवायचं थांबलेलं, त्यांच्यासाठी आम्ही थांबलोय, त्यांचं जेवण झाल्यावरच सगळे निघणार असं ती बोललेली. आणि त्याच्यानंतर आम्ही बोललो की ठीक आहे, त्यांचं जेवण अर्धा तास लागला त्यांना जेवायला. त्याच्यानंतर पण आम्ही 15 मिनिटं अजून थांबलो. सगळी लोक बसमधले तिच्यावरती चिडलेले, कारण की आधीच ती लेट चालू केलेलं तिने गिर्यारोहण, आणि त्याच्यानंतर ती दिवसभर त्या गिर्यारोहणमध्ये कोणालाच दिसली नाही कुठे होती. आणि त्याच्यानंतर थर्ड म्हणजे तर त्या मॅडम आम्हाला बोलल्या की या या टायमाला निघायचंय करून, आणि सगळ्यांना ह्याचा राग आलेला की टायमिंग एक दिला आणि अजून आपण निघालो का नाही, कारण की तिने एक बाजू समजून घेतली की त्यांचा पाय वगैरे दुखतोय, पण तुम्ही दुसरी बाजू देखील बघा ना, काही लोक सुरतवरून आले त्यांच्यासाठी पण विचार करा ना. आपण इथे राहतो मुंबईमध्ये, ठीक आहे, आपल्यासाठी जवळपास आपण काही ना काहीतरी अरेंज करू शकतो, पण जे सुरतमध्ये राहतात त्यांनी पूर्ण एक रात्र बाहेर काढलेली पूर्ण, पण तिला ते सांगून पटणार नाही ना या गोष्टी. सांगण्याचा मुद्दा हा आहे की जर तुम्ही वेळेवर नेत असाल तर वेळेवर सोडायची पण तुमची जबाबदारी असते. एक बाजू जर तुम्ही समजू शकत असाल की कोणाचा तरी एकाचा प्रॉब्लेम आहे तर दुसऱ्याची पण बाजू तेवढीच तुम्ही समजायला पाहिजे, कारण की तुम्ही जर बोलत असाल ह्याचा पाय दुखत होता ह्यांच्यासाठी आम्ही थांबलोय वगैरे वगैरे, पण दुसरे पण त्याच्यासाठी नाही थांबू शकत ना. अख्खी बस आम्ही थांबलेलो एका व्यक्तीसाठी, फक्त त्या एका व्यक्तीसाठी एवढ्या लोकांचं नुकसान करणं एक चुकीची गोष्ट आहे. तर तुम्ही कधी पण असं कुठे जात असाल तर प्लीज आधी त्यांना तर तुमचा टायमिंग वगैरे कन्फर्म सांगा की बाबा आम्ही इथून इथून आलोय किंवा आम्हाला इथे या या टायमावर पोहोचायचं आहे, आणि त्यांना शेड्यूल देखील सांगायचा एक तास किंवा 2 तास मॅक्झिमम लेट ठेवा ट्रेन. ऍक्च्युली मुंबईच्या ट्रॅफिकचा काहीच भरोसा नसतो, त्यामुळे कधीही कुठेही जायचं असाल, कुठून तरी तुम्ही ट्रॅव्हल करून येत असाल 2-3 तास आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण नाईट ट्रॅव्हल करायचे असेल, तर तुम्ही प्लीज मध्ये 2-3 तासाचा गॅप ठेवा, नाहीतर असा इन्सिडेंट तुमच्या संगती पण होईल. तर असं करू नका, कारण की असे इन्सिडेंट खूप सारे होतात. त्यामुळे कधी पण आला तर हे 2 तासाचा गॅप ठेवायचा असेल दोन्ही प्रवासामध्ये. आणि जर तुम्ही रतनगडचा टॉप वरून व्ह्यू जर पाहिलात आणि एका बाजूला घनदाट असं जंगल आहे आणि जर तुम्ही विरुद्ध बाजूला बघाल भंडार दऱ्यातलं तलाव आहे. आणि ते सर्व झाल्यानंतर आमचं गिर्यारोहण संपल्यानंतर आम्ही पायथ्याशी आल्यानंतर आम्हाला असा हा इंद्रधनुष्य दिसलेला आहे आणि या इंद्रधनुष्य असं डोळ्यात भरून आम्ही खूप खूप आनंद लुटला आहे, कारण की आम्ही खूप सारे फोटोज अँड व्हिडिओज वगैरे काढत होतो, कारण की असा एक्सपिरियन्स तुम्हाला खरंच कदाचित कदाचित तुम्हाला बघायला भेटेल. मस्त असा पाऊस पडलेला हलका आणि असं ते इंद्रधनुष्य आम्हाला दिसत होतं. बसमध्ये बसलेलं तर दिसतच नव्हतं आणि बाहेर आल्यानंतर कळलं की इथे इंद्रधनुष्य आहे ते. आणि मंडळी, जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.